सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या शेती, शिक्षण, आरोग्य, व्यापार आणि सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या जनसेवा संघटनेची कार्यकारिणी बैठक पार पडली. त्यामध्ये संघटनेच्या अध्यक्षपदी सागर वरपे तर उपाध्यक्षपदी संभाजी सुतार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सामाजिक आणि शैक्षणिक कार्यातून समाजातील गरजू आणि होतकरूंना मदत करण्यासाठी panhala तालुक्यातील कोतोली इथल्या युवकांनी एकत्र येऊन 20 वर्षांपूर्वी जनसेवा संघटनेची स्थापना केली. संघटनेच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, वृक्ष लागवड यासह विविध सामाजिक प्रश्न सोडवण्यात आले. या सेवाभावी संघटनेच्या कार्यकारिणीची बैठक हरिभक्त हरिश्चंद्र खाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. दरम्यान जनसेवा संघटनेच्या अध्यक्षपदी जनसेवा अर्बन कोऑपरेटिव्हचे संस्थापक सागर वरपे यांची तर उपाध्यक्षपदी संभाजी सुतार आणि सचिवपदी सुरेश सातपुते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान नूतन अध्यक्ष सागर वरपे यांनी संघटनेच्या 20 वर्षातील कार्याचा आढावा घेतला. जनसेवा संस्थेची सहकारी क्षेत्रात दमदार वाटचाल सुरू असून जनसेवा अर्बनमध्ये 10 कोटीच्या ठेवी जमा झाल्याचं सांगितलं. दरम्यान वीरशैव कोऑपरेटिव्हचे संस्थापक संतोष जंगम, संतोष फिरिंगे, दिलीप पोवार यांनी मनोगत व्यक्त करून संघटनेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शामराव वरपे, नामदेव सातपुते, कृष्णात लवटे, बाजीराव पाटील, शिवाजी सुतार, बाजीराव अंगठेकर, संदीप सुतार, संभाजी लवटे, संदीप चौगुले, राज गंधवाले, संदीप गुरव, दत्ता सुतार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.